अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा चातुर्मास. आता चातुर्मास म्हणजे नेमकं काय, तर बघा आषाढ शुक्ल एकादशी पासून तर कार्तिकेय शुक्ल एकादशी पर्यंत जो कालावधी चालत असतो 4 महिन्यांचा, तर या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं संबोधलं जातं. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजेच चातुर्मास मध्ये काय नियम आपण पाळावेत, काय करावे आणि काय करू नये, तसेच आपण जे शुभ कार्य जे असतात, 3 गोष्टी ज्या असतात त्या अजिबात या 4 महिन्यांमध्ये करायचं नाही, म्हणजे चातुर्मास मध्ये कधीही करत नाही. तर ह्या चुका करू नका. तर बरेचसे असे प्रश्नांची उत्तर जे असतात ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. चातुर्मास मध्ये आपण काय काय पूजा करू शकतो, कोणते parayan करू शकतो, तसेच तुम्हाला सांगते कोणते व्रत आपण करू शकतो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की आषाढी एकादशी जी आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. आपला जो कारभार असतो, आपल्याला जन्माला आलेलं असतं, तर आपला जे जीवन असतं हे चालवायचं काम भगवान विष्णूंचं असतं. देवशयनी एकादशीला भगवान विष्णू हे क्षीरसागरात निद्रा अवस्थेत जात असतात आणि आपला जो प्रपंचाचा कारभार जो असतो हा आपला शंकरांकडे देत असतात. जे 4 महिने येत असतात, पहिला म्हणजे बघा श्रावण, त्यानंतर भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक हे 4 महिने येत असतात. तर श्रावणामध्ये शिवांची सेवा करत असतो, भाद्रपदमध्ये गणेशाची सेवा होत असते, आश्विन महिना हा माता पार्वतीला समर्पित असतो आणि कार्तिक महिन्यामध्ये कार्तिकीची सेवा होत असते. म्हणून ह्या 4 महिन्यांमध्ये चारही देवतांना म्हणजे शिवपरिवाराकडे आपलं संरक्षणाचं काम दिलं गेलेलं असतं. हे भगवान विष्णू त्यांना सोपवत असतात. आणि कार्तिकीय एकादशी जी येत असते ती देव उठणी एकादशी असते. त्या देव उठणी एकादशीलाच भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेतून उठतात, म्हणजेच आपण बघा वैकुंठ चतुर्थी देखील म्हणतात त्या दिवसाला. त्या दिवशी आपली जी भेट असते म्हणजेच काय, भगवान शिव आणि आपले भगवान विष्णू हे मिलन होत असतं. जो कारभार भगवान शिवांना देतात भगवान विष्णू, तो आपण आपल्या हातात ते वापस घेत असतात निद्रा अवस्थेतून उठल्यानंतर. म्हणून त्या दिवशी हा मोठा मुहूर्त मानला जातो. भगवान विष्णू जे असतात ते आपल्या हातात घेत असतात म्हणून. तसेच तुम्हाला सांगेल काही लोक हे चातुर्मास मध्ये बरेच प्रकारचे व्रत करत असतात. व्रत म्हणजे बघा काय काय व्रत म्हणजे उपवास देखील करतात, एकभुक्त देखील राहत असतात. कोणी कोणी रोज उपवास करतो, एकभुक्त म्हणजे संध्याकाळी जेवण करतात, अशा पद्धतीने काही लोक उपवास करतात. तसंच काही लोक हे बघा जे जमिनीवर झोपतात म्हणजे चटई मॅट टाकतात किंवा मग आपलं घोंगडी असते त्यावर सुद्धा झोपी जातात, गादी आणि उशीचा त्याग करत असतात. काही लोक 4 महिन्यांपर्यंत मांसाहार हा टाळत असतात, हे सुद्धा एक व्रत असतं. कांदा लसूण वर्ज्य करतात काही लोक तर, आणि काही लोक वांगी जी असतात त्या सुद्धा वांग्यांचा सुद्धा समावेश जेवणामध्ये करत नाही या 4 महिन्यांसाठी. तर हे बऱ्याच प्रकारे जे व्रत असतात हे लोक करत असतात. वेगवेगळ्या प्रथा असतात, वेगवेगळे जातींमध्ये धर्मांमध्ये वेगवेगळ्या गोष्टी करतात. तर आपल्यापैकी तुम्हाला करायचं असेल तर कुठल्याही आपण या पद्धतीप्रमाणे व्रत करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल एक लाखोली व्रत असतं. एक लाखोली व्रत म्हणजे काय नेमकं तुम्हाला माहिती आहे का? तर ते म्हणजे बघा कुठलंही गोष्टीचं म्हणजे 1 लाखोली म्हणजे काय, तर 1 लाख पांढरी फुलं घ्या आणि म्हणजे ते तुम्हाला ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये 1 लाख पांढरी फुलं जे असतात ते भगवान शिवांना अर्पण करायचे असतात. आता शिवांचं मंदिर असो किंवा तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर तिथे वाहिले तरी चालेल, किंवा तुमच्या देवघरामध्ये शिवांची मूर्ती आहे तिथे वाहिले तरी चालेल. तुम्ही एका दिवसाला कितीही वा, भलेही तुम्हाला एकच फुल मिळालं पांढरं तर एका दिवसाला एक फुल वा, 1000 फुलं तुम्हाला एका दिवसाला मिळाली तर 1000, पण संख्या लक्षात आपण लिहून ठेवायची आहे. आणि 1 लाख तर 1 लाख फुलं जे असतात आपण 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या संख्येनुसार आपल्या पटीनुसार आपण व्हायचे, मात्र 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे 1 लाख फुलं पूर्ण करायचे असतात. याला म्हणतात 1 लाखोली व्रत असे म्हटलं जातं. या लाखोली व्रताची सुरुवात तुम्ही सोमवारी सुरुवात केली तर अतिशय उत्तम. नाही जमलं तुम्हाला कुठलाही वार किंवा कुठलाही मुहूर्त बघा, तुमच्या मनाची तयारी राहिली, विश्वास राहिला त्या दिवसापासून चालू करू शकतात. मात्र या 4 महिन्याचा व्रत हा मानला जातो. तसंच पांढरे फुलं नाहीतर मग बेलाचं झाड जर असेल तुमच्या घराजवळ तर 1 लाख बेलपत्र सुद्धा तुम्ही वाहू शकतात या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये. भलेही तुमच्या देवघरात वाहा किंवा मग तुम्ही मंदिरात जाऊन वाहू शकतात. 1 लाख किंवा 1.25 लाख या प्रकारे तुम्हाला जेवढं शक्य होईल त्या प्रकारे तुम्ही वाहू शकतात. फक्त असा काही नियम नाही की आज 1000 व्हायचे उद्या 1000 व्हायचे, म्हणजे रेग्युलर एका दिवसाला कितीही वाहा तुम्ही, तसा काही नियम नसतो. फक्त तुम्हाला या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये 1 लाख पूर्ण करायचे असतात. याला 1 लाखोली म्हणतात. तसंच तुम्हाला सांगेल बघा, ही जी सेवा करत असतो त्यासोबतच बाळकृष्णांची सुद्धा सेवा केली जाते. बाळकृष्णांची सेवा कुठली तर बघा, बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते बरोबर. तर बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला मंजुळा ज्या असतात बघा, मंजुळा सुद्धा तुम्ही 1 लाख मंजुळा वाहू शकतात किंवा मग बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्ही तुळशी पत्र जे असतात ते सुद्धा 1 लाख किंवा 1.25 लाख वाहू शकतात. ज्या महिलांना बघा म्हणजे संतती होत नाही, ट्रीटमेंट करून थांबलेले आहेत, बरेचसे क्रिटिकल प्रॉब्लेम येत आहेत किंवा मग काही नसताना, काही प्रॉब्लेम नसताना सुद्धा संतती होत नाहीये, तर अशा महिलांना मी आवर्जून सांगेल की तुम्ही जे हे व्रत सांगत आहे हे व्रत नक्कीच करून बघा. याचा बराच प्रकारे तुम्हाला फायदा होईल. तुम्ही संकल्प करा की मी 1 लाखोली व्रत करत आहे, त्या लाखोली व्रतामध्ये बाळकृष्णांना तुम्हाला मंजुळा किंवा मग तुळशी पानं जे आहे ते तुम्हाला व्हायचं आहे. मात्र दररोज मी ज्या प्रकारे सांगितलं तसंच दररोज तुम्ही संख्या लिहून ठेवा, आज किती वाहिलेत, उद्या किती वाहणार आहेत, असा काही नियम नाही. आज 500 वाहा, उद्या 1000 वाहा, अशा पद्धतीने करू शकतात. आणि मात्र 4 महिने म्हणजे चातुर्मास मध्ये तुम्हाला हे जे व्रत आहे हे पूर्ण करायचं आहे. तुम्ही 1 लाख वाहू शकतात, 1.25 लाख वाहिले तरी देखील चालेल, या पद्धतीने तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला व्रतामध्ये सांगेल की व्रत कोणत्या कोणत्या गोष्टीचे, तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकतात. 4 महिने आपण एक नियम बांधा की आपल्याला 4 महिन्यापर्यंत सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना त्यामध्ये हळदी कुंकू टाका, लाल फूल टाका, थोडा गुळचा खडा टाका. या पद्धतीने आपण दररोज सूर्यांना अर्घ्य द्यायचा आहे. नित्य नियमाने बनवा, या पद्धतीने करा. नंतर दुसरं व्रत असं की बघा, एखादी महिला तुमच्या घराजवळ असेल किंवा कोणती तरी एक महिला असं म्हणजे ठरवून नाही की रोज तुम्ही हळदी कुंकू तरी त्यांना द्या, तुम्ही त्यांची ओटी भरू शकता. दररोज एका महिलेची ओटी भरायची आहे. नाही ओटी जमली तर हळदी कुंकूचं व्रत तुम्ही करू शकतात. एका महिलेला बोलवा किंवा वेगवेगळ्या महिला, दररोज हिला बोलवलं, दुसऱ्या दिवशी तिला बोलवलं, अशा पद्धतीने सुद्धा दररोज एक महिलेला हळदी कुंकू तुम्हाला द्यायचं आहे. या पद्धतीने हे सुद्धा व्रत तुम्ही या चातुर्मासमध्ये करू शकतात. अशा पद्धतीने व्रत करा. त्यानंतर पुढचं सांगेल बघा, तुम्हाला एकादशी धरायला जमतच नाही. वर्षभरामध्ये आपल्याला एकादशा येतात आणि जातात, पण धरायची इच्छा असते पण होत नाही. तर या चातुर्मासामध्ये ज्या एकादशा येणार आहेत त्या एकादशा जर तुम्ही धरल्या तर वर्षभराचं पुण्यप्राप्ती तुम्हाला प्राप्त मिळत असतं. म्हणून या चातुर्मासमध्ये जेवढ्या काही एकादशा येतील त्या एकादशी व्रत तुम्ही करू शकतात, त्याचं पुण्यप्राप्ती ही अगणित अशी मिळत असते. तसेच ह्या चातुर्मासामध्ये आपण कोणते parayan करायला हवे? सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की या चातुर्मासामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं parayan तुम्ही करू शकतात. नाही जमलं तर शिवलीलामृत ग्रंथामधील 11वा अध्याय जो आहे तो तुम्ही रोज पठण करू शकतात किंवा दर सोमवारी करू शकतात. अशा पद्धतीने करा किंवा रोज केलं अतिशय उत्तम. त्यानंतर gurucharitra चं parayan तुम्ही करू शकतात. त्यानंतर सांगेल नवनाथांचं parayan तुम्ही करू शकतात. संक्षिप्त श्री gurucharitra या ग्रंथाचं parayan करू शकतात किंवा कुलदेवीची सेवा जर म्हटली तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं देखील parayan तुम्ही करू शकतात. किंवा मग आपल्या कुलदेवीच्या सेवेमध्ये बघा कुंकुमार्चन आपण करू शकतो. कुंकुमार्चन करत असताना 11 वेळा फक्त आपल्याला नवार्णव मंत्र घ्यावा आणि त्याने कुंकुमार्चन आपल्या कुलदेवीला रोज करायचं आहे. दररोज नित्यनियम ठरवून घ्या, नाहीतर श्रीसुक्त म्हणावं. श्रीसुक्त म्हणून आपल्याला कुलदेवीची सेवा करायची. अगदी छोट्या छोट्या सेवा, कुठलीही एक सेवा यापैकी घ्या आणि ती सेवा तुम्हाला मात्र 4 महिन्यांपर्यंत करायची आहे नित्यनियमाने. त्यानंतर गोपद्म व्रत जे असतं ते सुद्धा तुम्ही करू शकतात. आता गोपद्म व्रत म्हणजे काय तो दुसरा व्हिडिओ बनवते, पण गोपद्म व्रत जे असतं ते सुद्धा तुम्ही या चातुर्मासमध्ये करू शकता. मला सांगेल भगवान विष्णूंची सेवा, vishnu sahasranama रोज पठण करू शकतात, ही सुद्धा एक सेवा करू शकतात. किंवा मग vishnu sahasranama म्हणत तुम्हाला vishnu sahasranama म्हणत तुम्हाला एक एक तुळशीचे पान हे भगवान विष्णूंना अर्पण करू शकतात. किंवा तुम्हाला सांगेल पिवळे फुलं जे असतात ते सुद्धा भगवान विष्णूंना तुम्ही अर्पण करू शकतात. तसेच गणपती बाप्पांना जर म्हटलं तर गणपती बाप्पांची जी सेवा असते, मुलांकडून तुम्ही दररोज एक लाल फुल गणपती बाप्पांना वाहू शकतात किंवा रोज एक दुर्वा घ्या किंवा 11 दुर्वा घ्या, त्या मुलांकडून तुम्हाला गणपती बाप्पांना वाहायचे आहेत. त्याने आपल्या मुलांना बुद्धी प्राप्त होते. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत हे लक्षात घ्या, म्हणून हे सुद्धा व्रत मुलांकडून तुम्ही करू शकतात. तर असे बरेच प्रकारचे जे व्रत आहेत ते तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल भगवान विष्णूंची सेवा आपण करत असताना ती आपल्याला बुधवारी किंवा मग गुरुवारी सुरू करू शकतो. नाही तुम्हाला शक्य झालं, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल त्या दिवशी करू शकतात. आता या गोष्टी आपण करू शकतो, पण कोणत्या अशा गोष्टी आहेत किंवा काही गोष्टी अशा असतात की त्या आपण या चातुर्मासमध्ये करायच्या नसतात. तर त्याच्यात येतं म्हणजे सर्वप्रथम बघा, मुंजे जे असतात ते चातुर्मासमध्ये करत नाही. लग्न जे असतात लग्न देखील चातुर्मासमध्ये केले जात नाही. तसेच वास्तुशांती आणि गृहप्रवेश हे जे आहे हे सुद्धा चातुर्मासमध्ये करत नाही. आता शेवटी बघा, काही लोक मानतात, काही लोक मानत नाही. तर तुमची इच्छा आहे, तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला कोणी सांगितलं असेल तर तुम्ही करू शकतात. पण ह्या ज्या गोष्टी असतात हे चातुर्मासमध्ये कधीही करत नाही. आणि मोठ्या मोठ्या जे शुभ कार्य जे असतात ते सुद्धा या चातुर्मासमध्ये कधीही करत नाही. शेवटी तुमची इच्छा, तुमचा भाव आणि तुमच्या मनाची तयारी असेल तर तुम्ही या गोष्टी मान्य करू शकतात ना, अन्यथा नाही करू शकत. तसेच तुम्हाला सांगेल, या चातुर्मासमध्ये दानधर्म तुम्ही करू शकता. दानमध्ये बघा, गरीबाला, एखादी गरीब व्यक्ती आहे त्याला तुमचं जर घरातून म्हणजे जवळ असतील तर बघा तुम्ही दुधाची पिशवी दररोज दान करू शकतात. एखाद्या गरीबाला एखादी वस्तू, गहू किंवा कुठलंही बघा जे तुम्हाला योग्य वाटेल, तांदूळ, गहू थोडे का असेना रोज आपण दान करायचं एका गरीब व्यक्तीला. किंवा वडापाव असो, वडापाव घेऊन द्यावा. केळी असतील तर केळी दान करा. रोजचा नियम बनवा आणि ती एक वस्तू पण दान केली 4 महिन्यापर्यंत, हे या प्रकारे हा देखील एक आपण म्हणजे व्रत करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल, दक्षिणा जी असेल एखाद्या मंदिरात तुम्हाला दक्षिणा टाका, 1 रुपया टाका एका दिवसाला तरी चालेल. दररोज दररोज 1-1 रुपया अशा प्रकारे तुम्ही टाकू शकतात. 11 रुपये दान करा तुमच्या परिस्थितीनुसार. तर हा सुद्धा व्रत तुम्ही करू शकतात. फक्त एवढं सांगेल, समजा आता मी बोलली की 4 महिन्यांपर्यंत चातुर्मासमध्ये तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आणि बऱ्याच महिलांचा प्रश्न येईल की ताई मी एखाद्या दिवशी नाही करू शकले किंवा मासिक धर्म आला मग नाही करू शकत. तुम्हाला सांगू का, एखाद दिवस आपल्याला नाही जमलं किंवा आपल्या डोक्यात नसलं, आपण काही बघा, देव कधीही तुमच्या भीती करू नका मनात, देव कधीही तुमचं वाईट करणार नाही. तुम्हाला आठवण नाही, तुमच्याकडून झालं नाही, ते तुमचा मनाचा प्रश्न किंवा नकळत झालं, पण कळून सुद्धा आपण करत असतो तो दोष असतो. पण न कळत होणं हे मात्र माफी असते या गोष्टीला, देव सुद्धा माफ करत असतात. देव कधीही तुमचं वाईट करत नाही हे लक्षात घ्या. तुमचा विश्वास असू द्यावा, पूर्ण विश्वासाने सेवा करा. फक्त एवढं सांगेल, सेवा करत असताना संकल्प जर केला तर ते आपण प्रामाणिकपणे करतोय का ते आपल्या मनाला माहिती असतं आणि देवाला माहिती असतं. बाकी कोणाला जगदुनियामध्ये कोणाला माहिती नसतं आजूबाजूला. त्यामुळे हा काय बोलेल तो काय बोलेल त्यांचं टेन्शन घ्यायचं नाही. आपण प्रामाणिक आहोत, आपण पूर्ण विश्वासाने सेवा करत आहोत ते आपल्याला माहिती असतं, बरोबर, आणि देवाला माहिती असतं. त्यामुळे या ज्या गोष्टी असतात ह्या बाजूला ठेवाव्या आणि आपल्या परीने आपण सेवा करू शकतो. तर ह्या गोष्टी ज्या असतात ह्या चातुर्मासमध्ये आपल्याला करायच्या आहेत. आणि नक्कीच तुम्हाला सांगेल, अगदी छोटीशी कुठलीही सेवा घ्या आणि ही सेवा तुम्ही चातुर्मासमध्ये करू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल, सर्वप्रथम सगळ्यात मोठी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान सुद्धा तुम्ही या चातुर्मासमध्ये कधीही करू शकतात. भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेत असतात, त्यामुळे त्यांची सेवा जेवढी जास्ती आपल्याकडून होईल तेवढं जास्त करायचा प्रयत्न करा.
चला मग सांगितलेली सेवा जी माहिती जी ती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.